यहूदाच्या पत्राचा सारांश. नव्या कराराच्या एक एक पुस्तकाचा सारांश आपण पाहत असताना यहूदाच्या पत्रापर्यंत पोहोचलेलो आहोत. आता हा यहूदा कोण होता हे प्रथम आपण पाहू. यहूदा जूड किंवा जुडस ज्याला म्हटलेला आहे, हा याकोबाचा पुत्र होता. हे लूक सहा सोळा आणि प्रेषित एक तेरामध्ये सांगितलेलं आहे. तो प्रभू येशूच्या जगात असलेल्या भावांपैकी प्रभू येशू ख्रिस्ताचा एक भाऊ होता. मत्तय तेरा पंचावन्न आणि मार्क सहा आणि तीनमध्ये आपण वाचतो की तो प्रभू येशूच्या जगातील असलेल्या भावांपैकी एक भाऊ होता. हे मार्क तेरा आणि पंचावन्नमध्ये सांगितलेलं आहे. आता प्रभू येशू ख्रिस्ताला जगात असताना इतरही भाऊ बहिणी होत्या असं पवित्र शास्त्र शिकवतो, परंतु काही जणांना असं वाटतं की प्रभू येशू ख्रिस्ताला कोणी भाऊ नव्हते. आपण वाचू मार्क सहा आणि वचन तीन. जो सुतार मरियाचा पुत्र आणि याकोब, योसे, यहूदा व शिमोन यांचा भाऊ तो हाच ना, म्हणजे प्रभू येशूबद्दल बोलले. आता या ठिकाणी त्याच्या चार भावांचे नावं दिले आहेत, याकोब, योसे, यहूदा व शिमोन. हे प्रभू येशूचे भाऊ होते. पण योहान सात आणि वचन पाच नुसार त्याच्या भावांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नव्हता. म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जगात असताना त्याच्या भावाने तो देवाचा पुत्र आहे, तो इस्रायलाचा तारणार आहे असा विश्वास ठेवला नव्हता. पण नंतर त्याचा स्वर्गारोहण झाल्यानंतर, पुनरुत्थानानंतर त्याच्या भावाने विश्वास ठेवला. म्हणजे यहूदाच्या पत्राचा लेखक हा यहूदा आहे, जो प्रभू येशू ख्रिस्ताचा एक भाऊ होता. आणि हे पत्र लिहिण्याचा दिनांक साधारण साठ ते पासष्ट इसवी सनानंतर, sixty to sixty five A D. आणि याचा उद्देश की जो विश्वास प्रेषितांनी शिकवला त्या विश्वासाचं समर्थन करणं, तो विश्वास दृढ राखणं, त्या विश्वासात टिकून राहणं हा या पत्राचा उद्देश आहे. आणि म्हणून मुख्य वचन आपल्याला तिसऱ्या वचनात आढळतं. यहूदाचे पत्र आणि वचन तीन, तो असं लिहितो, प्रिय बंधूंनो, आपल्या सर्वसाधारण तारणाविषयी तुम्हाला लिहायची मला मोठी आस्था लागली होती, तरी पवित्र जनांचा एकदा स्वाधीन केलेल्या विश्वासाचे समर्थन करण्यासंबंधी बोध तुम्हाला लिहून पाठवण्याचे मला अगत्य वाटले. म्हणजे त्याचा विषय आहे पवित्र जनांच्या एकदा स्वाधीन केलेला विश्वास, त्या विश्वासाचे समर्थन करा असं तो म्हणतो. आणि मुख्य वचनं आहेत वचन तीन आणि वचनं एकवीस ते तेवीस. एकवीस ते तेवीसमध्ये तो असं लिहितो, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या दयेची मार्ग प्रतीक्षा करीत सार्वकालिक जीवनासाठी आपणास देवाच्या प्रीतीमध्ये राखा.
जे कित्येक संशयात आहेत त्यांच्यावर दया करा. कित्येकांना अग्नीतून काढून त्यांचे तारण करा आणि देहाने डागळलेले देखील द्वेष समजून भीतीयुक्त वृत्तीने एकमेकांवर दया करा. आता हे झालं याचा विषय. आता हे पत्र लिहिण्याचं कारण, यहूदाचं पत्र का लिहिलेलं आहे याचं कारण आपल्याला चौथ्या वचनात आढळतं. यहूदाचे पत्र आणि वचन चार. कारण ह्या दंडासाठी पूर्वीच नेमलेली कित्येक मनुष्य नकळत आत शिरली आहेत. आत म्हणजे मंडळीत. ती अभक्तीने वागणारी मनुष्ये आपल्या देवाची कृपा पालटून तिला कामातुरपणाचे स्वरूप आणतात आणि आपला एकच स्वामी व प्रभू येशू ख्रिस्त याला ते नाकारतात. म्हणजे हे पत्र लिहिण्याचं कारण असं की काही खोटे शिक्षक मंडळीत शिरले होते आणि ते देवाने कृपा केलेली आहे, आपण कृपेने तारण झालेलं आहे, म्हणजे आपण कसंही जीवन जगू शकतो असं सांगत होते आणि चुकीचं मार्गदर्शन मंडळीला, ख्रिस्ती लोकांना करत होते. आणि यांना तोंड देण्यासाठी ह्या शिक्षणापासून देवाच्या लोकांनी दूर राहण्यासाठी वॉर्निंग म्हणून हे यहूदाचं पत्र आहे. आता याची रूपरेषा अशी आहे. पहिला पॉईंट, पर्पस ऑफ जूड, यहूदाच्या पत्राचा उद्देश, वचनं एक ते चार. वचन एक ते चार, देव पित्याच्या ठाई प्रिय आणि येशू ख्रिस्तासाठी राखून ठेवण्यात आलेले असे जे पाचारलेले लोक, यांना येशू ख्रिस्ताचा दास व याकोबाचा बंधू यहूदा याचकडून. बघा, हे कोणाला उद्देशून लिहिले? एखाद्या व्यक्तीला नाही, मंडळीला नाही, तर येशू ख्रिस्तासाठी राखून ठेवण्यात आलेले असे जे पाचारलेले लोक, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही आणि मी सुद्धा आलो, हे आपल्याला उद्देशून लिहिलेलं आहे. आणि यहूदा या ठिकाणी त्याची ओळख अशी करून देतो की येशू ख्रिस्ताचा दास व याकोबाचा बंधू. तो असा म्हणत नाही की प्रभू येशूचा बंधू, तो म्हणतो की येशू ख्रिस्ताचा दास. बघा, जगात असताना, लहानचं मोठं होत असताना त्यांनी आपल्या भावावर, प्रभू येशूवर विश्वास ठेवला नव्हता, पण नंतर त्यांना ते प्रगटीकरण झालं. आता दुसरा point, description of false teachers, वचनं पाच ते सोळा, खोट्या शिक्षकांचं वर्णन. आणि याच्यामध्ये तीन भाग आहे. या खोट्या शिक्षकांचं, खोट्या शिक्षकांचा किंवा खोट्या लोकांचा न्याय देवाने पूर्वी कसा केला हे वचनं पाच ते सातमध्ये आहे. त्यांचे वैशिष्ट्य किंवा त्यांचा स्वभाव कसा हे वचनं आठ ते तेरामध्ये आढळतात की कशावरून आपण ओळखू शकतो. आणि त्यांचा न्याय परमेश्वर कसा करील हे चौदा ते सोळामध्ये आहे.
म्हणजे परत एकदा सांगतो, पास्ट जजमेंट, पूर्वीचा न्याय पाच ते सात, सध्याचे त्यांचे वैशिष्ट्य किंवा स्वभाव आठ ते तेरा आणि त्यांचा भावी न्याय किंवा त्यांना होणारा दंड चौदा ते सोळा. तिसरा पॉईंट या रूपरेषेचा असा आहे की या खोट्या शिक्षकांविरुद्ध आपण कसा लढा द्यावा, कसं त्यांना फेस करावं, सतरा ते तेवीसमध्ये. आणि तो काय सांगतो बघा, अहो प्रिय बंधूंनो, आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रेषितांनी पूर्वी सांगितलेल्या वचनांची आठवण करा. म्हणजे वचनाकडे तो वळवतो. त्यांनी तुम्हाला असे सांगितले की शेवटल्या काळी आपल्या अभक्तीच्या वासनाप्रमाणे चालणारे असे थट्टेखोर माणसे उत्पन्न होतील. म्हणजे पूर्वी सांगितलेलं होतं. ती फूट पाडणारी देहबुद्धीची, ज्यांना आत्मी आत्मा नाही अशी आहेत. म्हणजे बघा, हे लोक फूट पाडणारे देहबुद्धीचे आणि ज्यांना देवाचा आत्मा नाही अशी ती आहेत. प्रिय बंधूंनो, तुम्ही आपल्या परमप्रिय विश्वासावर स्वतःची रचना करून, तो म्हणतो की आपण काय केलं पाहिजे हे तो सांगतो की परमप्रिय पवित्र विश्वासावर स्वतःची रचना करून पवित्र आत्म्यामध्ये प्रार्थना करून आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या दयेची मार्ग प्रतीक्षा करीत सार्वकालिक जीवनासाठी आपणा देवाच्या प्रीतीमध्ये राखा. तीन गोष्ट तो सांगतो यांना फेस की आपण जो विश्वास आहे, मूळ विश्वास, त्याच्यावर स्वतःची रचना करायची, आत्म्याच्या प्रेरणे प्रार्थनेत राहायचं आणि देवाच्या प्रीतीत स्वतःला राखायचं. आणि मग आणखी काय करायचं बघा, वचन बावीस, जे कित्येक संशयात आहे त्यांच्यावर दया करा. जे अस्थिर आहेत, वीक आहेत विश्वासात, कित्येकांना अग्नीतून काढून ओढून काढून त्यांचे तारण करा आणि देहाने डागाळलेले देखील द्वेष समजून भीतीयुक्त वृत्तीने कित्येकावर दया करा. हे आपण केलं पाहिजे तो सांगतो. आणि मग चौथा शेवटचा पॉईंट रूपरेषेचा, समारोप किंवा डॉक्सॉलॉजी किंवा शेवटचा आशीर्वाद ज्याला आपण म्हणू, चोवीस आणि पंचवीस. तुम्हाला पतनापासून राखण्यास आणि आपल्या ऐश्वर्युक्त सानिध्यात निर्दोष असे उल्हासयुक्त उभे करण्यास जो समर्थ आहे. म्हणजे तो आपल्याला पतनापासून राखण्यास आणि शेवटपर्यंत टिकवण्यास समर्थ आहे. अशा आपल्या उद्धारक एकाच देवाला येशू ख्रिस्त आपला प्रभू याच्याद्वारे गौरव, महत्त्व, पराक्रम व अधिकार ही युगारंभापूर्वी, आता व युगानुयुग आहेत. आमेन. ही झाली रूपरेषा. पत्राचा उद्देश वचन एक ते चार, खोट्या शिक्षकांचं वर्णन पाच ते सोळा, खोट्या शिक्षकांना कसे तोंड द्यावे, काय करावं सतरा ते तेवीस आणि शेवटचा पॉईंट समारोप चोवीस आणि पंचवीस. आता याच्यातले काही महत्त्वाचे धडे आहेत. पहिला धडा हा, की जे मंडळीमध्ये, church मध्ये फुटी पाडतात, कुटुंबामध्ये फुटं पाडतात, त्यांच्याविषयी आपण सावध राहिलं पाहिजे. ते कोणतं शिक्षण देतात जरी ते शास्त्रावर आधारित असले तरी. दुसरी गोष्ट, पवित्र शास्त्र शिकवणाऱ्यांचं किंवा सेवकांचं चारित्र्य आणि जीवनशैली कशी आहे हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात हे की फळावरून झाडाची परीक्षा केली पाहिजे. आणि शास्त्र सांगतं की प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, तर ते देवापासून आहे किंवा नाही याची परीक्षा करा आणि ती परीक्षा तुम्ही आणि मी करायची आहे. तिसरी गोष्ट, तिसरा धडा हा की प्रेषितांनी जो शिकवलेला विश्वास आहे, म्हणजे पवित्र शास्त्राचे जे शिकवण आहे त्याच्यात आपण मुळावलेले राहा, स्थिर राहा. असे हे तीन महत्त्वाचे धडे आपल्याला शिकायला मिळतात. परमेश्वर हे वचन आशीर्वादित.